shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देते जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. आपणा सर्वांना नगर सह्याद्री व न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या सर्व परिवाराकडून एक मे महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. रील्स बनविण्याच्या बहाण्याने मित्राकडून एकतीस लाख साठ हजाराची रोकड व लॅपटॉप लुटणाऱ्याच्या भावाला एम I D C पोलिसांनी अटक केलाय. अक्षय उर्फ सागर राजेंद्र चौधर असे त्याचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून साठ लाख पन्नास हजारांची रोकड पोलिसांनी हस्तगत केली आहे. त्याला न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. अहिल्यानगर शहरात काही कॅफेंच्या माध्यमातून तरुण तरुणींना अश्लील कृत्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याच्या तक्रारी गेल्या काही काळापासून वाढत होत्या. याची गंभीर दखल घेत अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तातडीने कारवाईचे आदेश दिले. कॅफेच्या नावाखाली चालणाऱ्या अनैतिक कृत्यांना आळा घालण्यासाठी आणि शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शहरातील आणि भिंगार परिसरातील पाच कॅफेंवर धाडी टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत अश्लील कृत्यांना प्रोत्साहन देणाऱ्या कॅफे चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तर तेथे आढळलेल्या तरुण तरुणींना समज देऊन सोडण्यात आलाय. शहरातील पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार करण कृष्णा फासले याला अहिल्यानगर जिल्ह्याच्या हद्दीतून सहा महिन्यासाठी हद्दपार करण्यात आलाय. याबाबतचे आदेश प्रांताधिकारी सुधीर पाटील यांनी नुकतेच काढले असून कोतवाली पोलिसांनी त्या आदेशाची अंमलबजावणी केली आहे. करण फासले याच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे सहा व एक अदाखलपात्र असे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. अक्षय तृतीयाच्या निमित्त बुधवारी दुचाकी व चारचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणात विक्री झाली. दुचाकीमध्ये इलेक्ट्रॉनिक तर कारमध्ये सीएनजी आणि ईव्ही हायब्रिड कारला ग्राहकांनी मोठी पसंती दिली. नगर शहरातील दालनातून दिवसभरात पाचशे पेक्षा जास्त दुचाकी तर सुमारे दीडशे विक्रीचा विक्रेत्यांनी अंदाज वर्तवला. रोख रक्कम समोर ठेवून त्याची रील्स बनविण्याच्या बहाण्याने मित्राचे एकतीस लाख साठ हजार रुपये घेऊन एक जण पसार झाला होता. एमआयडीसी पोलिसांनी या गुन्ह्यात सहभागी असलेल्या आरोपीच्या भावाला अटक केली असून त्याच्याकडून चोरलेल्या रकमेपैकी सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. अक्षय राजेंद्र चौधर असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.